हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत आई आणि बाबा रिटायर होत आहेत याचा 13 जानेवारीचा रिव्ह्यू एपिसोड. तर चला तर मंडळी, उद्याच्या भागात काय होणार आहे ते आपण बघूया. डायनिंगवर सगळे जेवायला बसलेले असतात तेव्हा शुभा बोलते, आज स्वीटीने आपल्या हाताने खास त्यांच्या पद्धतीने डाळ बनवलेली आहे. तेव्हा मकरंद, बाबा, सीमा डाळ खातात आणि शॉक होतात. तेव्हा सीमाला खूप तिखट लागतं आणि ती ओरडते, अरे मिरची पावडर जास्त घातली हिने, यात डाळ कमी आणि मिरची पावडरच जास्त आहे. आणि स्वीटीकडे बघून ओरडते, तुला जर येत नसेल ना तर आधी शिकायची होती, हे असले प्रयोग आमच्यावर करत जाऊ नकोस. आणि बोलते, सगळ्यांसाठीच डाळ ऑर्डर करू. तेव्हा शुभा बोलते, थांबा, काही गरज नाही आहे बाहेरून ऑर्डर करायची. आणि चला तर मग मंडळी, आता बघूया उद्याच्या भागात काय होतं ते. आता सीमा बाहेरून डाळ मागवते की सीमाने दाल में कुछ काला केला हे समजतं. आता सीमा बाहेरून डाळ मागवते की आईने सीमाने केलेली खोडी पकडते ते आपल्याला उद्याच्या भागात कळेलच.